नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण शिवपुराण रोज आपण वाचन करत आहोत. व्हिडिओ एखादा एखादा येतोय, पण आज मात्र आपण पाहणार आहोत ते शिवसहस्त्रनाम स्तोत्राचे महत्त्व. आणि दुसरी कथा आहे ती नारदाचे शिवतत्व श्रवण. या दोन कथा अगदी छोट्याशा आहेत, म्हणूनच मी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करते. आणि आमची सिद्धेश्वर नवरात्र सुरू आहे, त्यासाठी शिवगाज उपासना सुरू आहे. 13,000 आम्ही 13,104 हा ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय हा मंत्र आमच्या तिघांचा सुरू आहे. त्याचबरोबर हे शिवपुराण सुरू आहे. शिवमहिमा आम्ही 9 वेळा म्हणतोय. आणि एक श्रीराम नाम नौका ही आपली माळ सुरू आहे. आणि आपल्या भागवत वाचनावर हरये नमः हा मंत्र आपला मोफत आहे. अनेक अनेक उपासना सुरू आहेत आणि आमच्या सर्व उपासनांना जोडले जाण्यासाठी रीलच्या आपल्या या व्हिडिओच्या खाली माझा नंबर असेल. तुम्हाला जर कुणाला आमच्या या उपासनांना जोडले जायचं असेल तर नक्कीच मला संपर्क करा अशी मी आपणास विनंती करेन. आमची टॅगलाईन आहे प्रामाणिक उपासना हीच खात्री, प्रामाणिक उपासना हीच खात्री. तर आता शिवसहस्त्रनामा स्तोत्राचे फल. श्री सूत म्हणाले, भगवान विष्णूने अशा प्रकाराच्या सहस्त्रनामाने शंकराचे स्तवन केले व प्रत्येक नावाबरोबर एक एक कमळ शंकराला अर्पण केले. विष्णूची परीक्षा घेण्यासाठी शंकराने एक कमळ लपवून ठेवले. एक कमळ जेव्हा पूजेत कमी पडू लागले त्यावेळी विष्णूने आपले नेत्ररूपी कमळ देण्याचे ठरवले व त्याप्रमाणे नेत्र शस्त्राने खोबणीत अलगद काढून ते नेत्रकमळ त्याने शंकराला वाहिले. ते पाहून प्रत्यक्ष शंकर त्या ठिकाणी त्या पार्थिव लिंगातून प्रकट झाले व ते विष्णूला म्हणाले, मी तुझ्या मनातील विचार जाणला आहे. तू देवांचे कार्य करण्याच्या इच्छेने इथे आला आहेस, म्हणून मी तुला दुष्ट संहारासाठी सुदर्शन चक्र देत आहे. असे म्हणून त्यांनी विष्णूला सुदर्शन चक्र दिले. विष्णूला सुद्धा ज्या सहस्त्रनामाच्या भक्तिपूर्वक स्मरणाने व पूजनाने सुदर्शन चक्र प्राप्त झाले. हे शंकराचे सहस्त्रनाम मनात भक्ती असणाऱ्याला सिद्ध प्राप्त करून देते, सिद्धी प्राप्त करून देते. शंकरांनी विष्णूला सुदर्शन चक्र दिले. त्यावेळी उत्तर दिशेला तोंड करून विष्णूने ते संस्कारपूर्वक नमस्कारपूर्वक ग्रहण केले. अशी ही कथा आपण विष्णूची शिवसहस्त्रनामाची विष्णूने घेतलेल्या नामामुळे सुदर्शन चक्र प्राप्त झालं. आता नारदाचे शिवतत्व श्रवण हा भाग आपण पाहणार आहोत. गोष्टी छोट्या असल्यामुळे आपण दोन घेत आहोत.
ऋषी म्हणाले, हे श्रीसुत, आपण असे सांगा की प्राचीन काळी ऋषीगण व देवगण यांनी भगवान शंकराची आराधना का केली? श्रीसुत म्हणाले, तुमचा प्रश्न अगदी चांगला आहे. एकदा हाच प्रश्न नारदाने ब्रह्मदेवाला विचारला. त्यावेळी ब्रह्मदेवाने नारदाला सांगितले होते, एकदा लक्ष्मीला बरोबर घेऊन विष्णूने शंकराचे पूजन केले, तेव्हा त्याचे मनोरथ पूर्ण झाले. म्हणून तेव्हापासून अन्य ऋषी व देव शंकराचे पूजन करू लागले. अरुंधती, लोपामुद्रा, गौतम पत्नी, अहल्या, दुर्वास पत्नी, विश्वामित्र, दुर्वास, विश्वामित्र, शक्ती, दधीची, गौतम, कणाद, भार्गव, बृहस्पती, वैशंपायन, पराशर, व्यास हे शिव उपासना करणारे होते. उपमन्यू, याज्ञवल्क, जैमिनी, गर्ग हे शैव होते. शुक्र, शौनक असे कितीतरी शिवपूजक होऊन गेले आहेत. देवांची आई अदिती हिने सुद्धा शिवपूजन केले. इंद्र इत्यादी लोकपाल, 8 वसू, गंधर्व, किन्नर, हिरण्यकशपू, विरोचन, बाणासूर, हिरण्याक्ष तसेच वासुकी, तक्षक इत्यादी दैत्यनाग हेही शिवपूजक होते. स्वयंभुव इत्यादी मनु महाराज, प्रियव्रत व त्याचा मुलगा उत्तानपाद व त्याच्या वंशातील ध्रुव, भरत इत्यादी शिवपूजक होते. राजा सगर, राजा हरिश्चंद्र, राजा दिलीप, राजा दशरथ, दशरथाची पत्नी सुमित्रा, कौसल्या, कैकेयी या शिवोपासक होत्या. त्यामुळेच दशरथाच्या पोटी विष्णूने जन्म घेतला, म्हणजेच श्रीरामाचा जन्म झाला. आणि म्हणूनच श्री रामचंद्र शंकराचेच भक्त होते. राजा पुरुरवा, राजा ययाती, श्रीकृष्ण, राजा जरासंध, राजा जनक हे असंख्य राजे साधू संत शिवोपासक होते व आहेत. अशी ही कथा इथेच आपण थांबवणार आहोत. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणेंद्र माथा मुकुटे जळारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. कोजागिरी पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा आमच्या माहेरच्या सिद्धेश्वर देवाचं नवरात्र असतं आणि या सिद्धेश्वराची उपासना ऑनलाईन मी उपासना करून करतीये आणि यासाठी जोडलेल्या सर्वांचे आभार. Thank you, thank you, thank you.